नमस्कार मी पंजाब बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं धाराशिव झालं नगर जिल्हा या भागात आणखी नांदेड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर या भागात पाऊस आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर इकडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात इकुलेला पाऊस पडणार हे लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तेवीस तेवीस जुलै चोवीस जुलैपर्यंत तुम्ही सगळे शेतीचे कामं करून घ्या कारण की राज्यात खूप दिवसापासून म्हणतो राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात एक मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे पंचवीस जुलैपासून ते अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत राज्यात धो धो पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा सगळ्यात जास्त विदर्भ पूर्व विदर्भ सहा जिल्ह्या त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर ते मराठवाड्याकडे पाऊस येईल त्याच्यानंतर इकड तसा संभाजीनगर जळगाव नाशिक या भागामध्ये जाणार आहे आणि त्या भागामध्ये असा निर्णायक पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगतो दुष्काळ वगैरे काही पडणार नाही म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा मुद्दा मी खास करून अंदाज दिलेला आहे फक्त आभार झालं की समजायचं वाटलं तुम्ही काय करा ऑब्झर्व करा फोटो काढून ठेवा ज्या ज्या ठिकाणी वाटल्यास तुम्ही बघा जिथं तांबडा आवाज झाला की तिथं बहात्तर तासात पाऊस येतोच हे निसर्ग संकेत देते म्हणून हे दे तुम्हाला सांगतो आणि राज्य सांगायचं झालं तर जुलैच्या मात्र शेवटच्या आढळत पंचवीस जुलैपासून ते अठ्ठावीस एकोणतीस जुलैच्या दरम्यान चांगला पाऊस येणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा चोवीस पर्यंत शेतीचे कामे करून घ्या चोवीस जुलैपर्यंत करून घ्या कारण की पंचवीस जुलै ते अठ्ठावीसशे एकोणतीस जुलैच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस येणार आहे त्याच्या नंतर कोणत्या भागात जास्त राहील त्याचा आणखी नंतर उद्याच्या हिड्यामध्ये देण्यात येईल पण राज्यात सध्या मात्र आज सतरा अठरा एकोणीस वीस दररोज वेगवेगळ्या भागात विकुरलेला पाऊस पडणार आहे म्हणजे आता उद्याचा जे पाऊस आहे अठरा एकोणीस वीसचा त्यांच्या जरा वरून राज्याची कृपा दिसले म्हणून त्यांनी वाटल्यात बघून घ्या हे अंदाज लक्षात घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद